योजनेच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही आमदार आहोत, त्यातला हा दोनशे अठ्ठ्याऐंशीवा आमदार आमचा पडळकर विधिमंडळातील सहकारी म्हणून आम्ही काम करतोय. आपल्या मतदारसंघासाठी काय हवंय काय नको अग्रगण्य तिथे बोलणं, कार्यक्रमामध्ये भाग घेणं आणि आपल्या मतदारसंघासाठी आपण काय करू शकतो ह्याची काही झलक ते सभागृहामध्ये दाखवत असतात. आणि ज्यावेळेला आम्हाला सांगितलं आता आम्ही ह्या जत विधानसभामध्ये महाराष्ट्राचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून मी आज शासनाच्या वतीने तुम्हाला घोषित करतोय आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे की आपण जातोय तर काहीतरी खिशामध्ये घेऊन जायचं आहे, खाली खिशामध्ये खाली खिशाने जायचं नसतं, कारण मंदिरात जातो तर मंदिरामध्ये आपण नमस्कार केल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही. त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला हा प्रोजेक्ट जो आपण राबवतोय त्यामध्ये ज्या काय अटी शर्ती शिथिल करता येतील त्या आम्ही आमच्या वतीने करतोय. आमच्या अधिकाऱ्यांना आता कल्पना दिलेली आहे, त्याही आम्ही करून तुम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहनपर काम करायला कसं म वाटेल ते. आणि अशा भाईंच्या ज्या बांबू लागवडीचा जो काय त्यांनी संकल्पना सोडलेली आहे त्याला लागणारं सर्वतोपरी सहकार्य आम्ही आमच्या खात्यातून देतो. हे बाकी पाय अंतर्गत रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, गोटे असतील, विहिरी असतील, कोंबडींचे शेड असतील, बकऱ्यांचे शेड असतील, फुलझाडं लागवड असेल, फळझाडं लागवड असेल, भाजी अनेक योजना आहेत. त्या योजनेच्या संबंधित जे अधिकारी आहेत आमचे, त्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती वजा सूचना करू इच्छितो की ह्या मंडळींनी आपल्या ह्या गरीब लोकांना आणि आपल्या खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी अडचणीवरती मात करून जास्तीत जास्त सोयी सुविधा कशा आपण करून देता येतील त्यासाठी तुम्हाला जे काय लागणार तो परिसहकार्य आहे हे आम्ही शासनाच्या माध्यमातून तुम्हाला करू. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करणार नाही तो चुकणार नाही. काम करा तुम्ही, जाणून बुजून कोणी चूक करू नका, चुकून चूक झाली त्याला आम्ही माफ करू. पण माझी मगाशी आपण सगळ्यांना सांगितलं पडळकरांना की आम्हाला ज्यांना मतदान केलंय त्यांना तर करायचं आहे पण नाही केलं तर पडळकर, त्याच्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात किस्सा सांगत असतो. असे बरेचसे लोक असतात की काम आपलं न केलेले पहिले येत असतात आणि आपण त्यांना कळत न कळत मदत करतो, मग आपले पण कार्यकर्ते थोडे नाराज होतात.
म्हणणं बरोबर आहे, चुकीचं नाही. कारण तुम्ही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी जर पडळकरांना मतदान केलंच नसतं तर पर पडळकर सारखा एक सामान्य कार्यकर्ता आज या विधिमंडळाचा आमदार झाला नसता. तसं तो माझ्या पण शर्यतीत होता, मंत्रिपदाच्या मागणी होती त्याची, परंतु संख्याबळ जास्त असल्यामुळे सगळ्यांनाच काय आम्ही देऊ शकत नव्हतो. पण त्याची पण तुम्ही काळजी करू नका. मंत्री मी पण नव्हतो तरी पण माझ्या मन मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज विधान परिषदेचे पण आमदार तुमच्या सहकार्यामध्ये आहेत, पडळकरांचे साथीदार, ते पण आपल्याला काही प्रकारात मदत करू शकतात. थोडी अडचण आहे, नाही बोलता येणार नाही. लाडक्या बहिणींना आम्हाला टाळता येणार नाही. कोणी जरी किती काय बोललं तरी लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो देत देत तुमचा विकास काम आम्हाला करायचा आहे. आणि म्हणजे असो, आम्ही नेहमी सांगत आलोय, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. म्हणून आम्ही जे काम करतो गावामध्ये ते सगळ्यांसाठी करतो. पाण्याची योजना असेल, गटर लाईन असेल, सभामंडप असेल, सभागृह असेल, अंतर्गत रस्ते असतील, ज्या योजना आम्ही सगळ्या गावासाठी करतो त्या सगळ्यांसाठी होत असतात. शंभर टक्के काय गाव आमच्याबरोबर असतो अशातला भाग नाही आहे. परंतु ही जी काय शासनाची कामं आहेत ती आता सगळ्यांसाठी आहेत. ज्या योजनांच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, ज्या योजनामध्ये आम्ही थांबवल्यात काही कारणास्तव, त्यामध्ये आपल्या ह्या तालुक्याची जी कामं थांबलेली आहेत ती परत सुरू करून देण्यासाठी आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कल्पना देतोय. शासनाच्या वतीने आम्हालाही तिकडून त्या ऑर्डर कराव्या लागतील. परंतु माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना, <clears throat> तुमच्यावरती जबाबदारी टाकतो आम्ही. ना पडळकर काम करायला येणार, ना पाशा पटेल येणार, ना आमचे सदाभाऊ येणार, ना आम्ही येणार. काम तुम्ही अधिकाऱ्यांनी करायचं आणि तुम्ही त्या माझ्या इथल्या आमदाराचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, माझ्या पदाधिकाऱ्यांचं नाव तुम्ही उंचावायचं आहे. तुम्हाला लागणारी सर्वतोपरी मदत ही बाकी करण्यासाठी आम्ही शासन कटिबद्ध असणार आहोत. त्याबद्दल तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. आता कलेक्टर आपलं कलेक्टर साहेब नवीन आलेले आहेत, काल आले आणि आज आमच्या सभेला. साहेब, आम्ही कदाचित भाग्यवंत असू किंवा तुम्ही पण भाग्यवंत असू. एक रायगडच्या मावळा इथपर्यंत येतोय शिवाजी महाराजांचं सर्व घेऊन. कारण तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, पडळकर, पाशाभाई आणि सदाभाऊ परवा जवळजवळ पन्नास हजार धारकरी लोक हे माझ्या मतदारसंघामध्ये आले होते. चार दिवस पायी प्रवास करत करत रायगडावरती गेलेत. परवाच्या.